आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नोकरदार वर्गासाठी अर्थसंकल्पातून काय मिळाले जाणून घ्या सविस्तर. दुसरी बातमी आहे, निवृत्तीचे वय 60 वर्ष मंत्रिमंडळ निर्णयासाठी शिफारस 2 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नोकरदार वर्गासाठी अर्थसंकल्पातून नेमके काय मिळाले हे, ज्यामुळे नोकरदार वर्गांना फायदा होईल की नुकसान, हे पुढील प्रमाणे पाहूयात. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्र सरकारचे अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केले. ते सलग आठव्यांदा केंद्राचे अर्थसंकल्प सादर केले आहे. या अर्थसंकल्पातून मध्यमवर्ग व नोकरदार वर्ग यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कारण नवीन कर प्रणालीमध्ये मध्यमवर्ग व नोकरदारासाठी 12 लाख रुपयेपर्यंतचे वार्षिक उत्पन्न हे करमुक्त करण्यात आले आहे. नोकरदार वर्ग करिता स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये ठेवण्यात आले आहे, ज्यामुळे 12,75,000 रुपयाचे उत्पन्न हे करमुक्त करण्यात आले आहेत. एकंदरीत ज्या नोकरदाराचे वार्षिक उत्पन्न 12,75,000 रुपये इतके आहे, अशांना कोणत्याही प्रकारचा कर द्यावा लागणार नाही. नवीन कर प्रणाली आयकर प्रणालीमध्ये 4 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्नावर 0% आयकर, तर 24 लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर 30% आयकर द्यावा लागणार आहे. सन 2025-26च्या नवीन कर प्रणाली पुढील प्रमाणे पाहूयात. युनियन 2025 12 लाख पर्यंतचे उत्पन्न करमुक्त करायचे असेल तर हे करावेच लागणार. अर्थमंत्र्यांनी काय गेम खेळला? 12 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न असलेल्या करदात्यांचा कर माफ करण्याची घोषणा करून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी करोडो करदात्यांना अनपेक्षित असा सुखद धक्का दिला आहे. परंतु ही करमाफी नवीन कर प्रणाली निवडणाऱ्या न्यू टॅक्स रेगिम अपडेट्स 2025 लागू होणार आहे. जुनी कर प्रणाली निवडलेल्या करदात्यांना यंदाच्या अर्थसंकल्पातून काही मिळाले नाही. नवीन कर प्रणालीकडे बहुतांश करदात्यांनी पाठ फिरवली होती. आधीपासून म्युच्युअल फंड, इन्शुरन्स, करावरील कर्ज आदी गोष्टीमुळे लाभ मिळत असल्याने ह्या एकंदरीत करदात्यांनी जुनी टॅक्स सिस्टीमची ठेवली होती. पर हे करदाते जुन्या प्रणालीवरून नवीन कर प्रणालीवर येण्यासाठी सीतारामन यांनी नवीन खेळी खेळली आहे. यामुळे आता बऱ्याच करदात्यांना जुन्या कर प्रणालीवरून नवीन कर प्रणालीकडे जाण्यासाठी भाग पाडले जाणार आहे. जुन्या कर प्रणालीतील करदात्यांना कोणत्याही सूट देण्यात आलेली नाही. त्यांच्या टॅक्स स्लॅबमध्ये देखील कोणताही बदल करण्यात आलेला नाही. 2025 रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य आयकर भरावा लागणार आहे. 2,50,001 ते 5 लाख रुपयापर्यंत 5%, 5 लाख ते 10 लाख उत्पन्नावर 20%, 10 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास 30% कर भरावा लागणार आहे. नव्या कर प्रणालीचा लाभ घेण्यासाठी आता करदात्यांना स्विच व्हावेच लागणार आहे. हे जुना स्लॅब पाहिला, आपण नवीन स्लॅब समोर पाहणार आहोत. कसा आहे नवीन स्लॅब पाहूया.
नवीन स्लॅब 0 ते 4 लाखापर्यंत काही कर नाही. 4 लाख ते 8 लाखापर्यंत 5% कर, 8 लाख ते 12 लाख 10% कर, 12 लाख ते 16 लाख 15% कर, 16 ते 20 लाख 20% कर, 20 लाख ते 24 लाख 25% कर, 24 लाखाच्या वर 30% कर. यामध्ये सामान्य उत्पन्न हे 12 लाखापर्यंत असल्यास कोणताही कर भरावा लागणार नाही, तर 12 लाखपर्यंतचे उत्पन्नावर 80,000 रुपयेपर्यंतचा कर फायदा होणार आहे. दुसरी अपडेट पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याची परत एकदा मोठी मागणी मंत्रिमंडळ निर्णयासाठी शिफारस. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याची शासन व प्रशासन स्तरावर वारंवार पाठपुरावा केला जात आहे. नुकतेच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून ह्याबाबत पुन्हा एकदा शासन व प्रशासन दरबारी पाठपुरावा करण्यात आला आहे. यापूर्वी तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत सकारात्मक दर्शवली होती, परंतु याबाबत अद्याप कोणताही अधिकृत निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. सद्यस्थितीत राज्य शासन अंतर्गत वर्ग 4 कर्मचारी, अखिल भारतीय सेवा अंतर्गत कार्यरत अधिकारी यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष आहेत. तसेच देशातील तब्बल 25 घटक राज्यात देखील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष आहेत. याशिवाय राज्य शासन सेवेत नियुक्तीसाठी खुला वर्ग प्रवर्गकरिता 38 वर्षाची तर मागास प्रवर्गकरिता वयोमर्यादा 43 वर्षे इतकी आहे. असे असताना निवृत्तीचे वय 58 वर्ष असणे हे अत्यंत चुकीची बाब असून कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीचा लाभ मिळत नाही. याशिवाय आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार देशातील लोकांचे सरासरी आयुर्मान 8 ते 10 वर्षांनी वाढले असून परिणामी कार्यक्षमतेत देखील वाढ झाली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत राज्याचे वरिष्ठ सचिव यांच्याकडे सदर विषयावर सविस्तर चर्चा झाली असता सदर मागणी सचिवाकडून मंत्रिमंडळ निर्णयासाठी शिफारस करण्यात आली आहे.